श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? तर मस्तच राहा. तर मी आज कोणत्या टॉपिकवर तुमच्यासोबत बोलणार आहे? तर स्वामी सारामृत जेव्हापासून मी चालू केलं होतं ना, त्याला काहीतरी नियम असतात. तेच नियम मी आज कोणते कोणते नियम पाळले होते ते तुमच्यासोबत मी आज शेअर करणार आहे. आणि मला काही कमेंट पण आलेत, छान छान कमेंट केलेत ताईंनी, तर त्यांचे पण कमेंटचे मला उत्तर द्यायचे होते. त्यामुळे म्हणलं की चला आज व्हिडिओला सुरुवात करू. माझा अनिता खंदारे, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण व्हिडिओला स्टार्ट करू. त्याआधी पहिल्यांदा मी कालच्या व्हिडिओबद्दल बोलेन, कारण कालचा व्हिडिओ जे आहे ना त्या व्हिडिओला पण तुम्ही छान सपोर्ट करताय, असंच सपोर्ट करत राहा. आणि तुमचा सपोर्ट जर छान असेल ना तर मला पण व्हिडिओ बनवायला छान वाटतं त्यामुळे. आणि तुम्ही कमेंट करून पण मला छान म्हणजे सपोर्ट करताय, त्याबद्दल मनापासून तुमचे धन्यवाद. आणि तर त्या अगोदर आपण कालच्या कमेंटबद्दल बोलूया. तर कालचा व्हिडिओ ना थोडासा मोठा झाला आहे, थोडासा म्हणजे बराच मोठा झाला आहे, कारण मी जसे व्हिडिओ ते करते त्यातला हा पहिला व्हिडिओ असेल मोठा माझा झालेला. कालच्या व्हिडिओमध्ये एवढं बोलले एवढं बोलले ना, खरंच म्हणजे लईच बोलले, तरी पण तुम्ही म्हणजे ऐका त्यातलं तुम्हाला कोणतं चांगलं वाटतंय कोणतं वाईट वाटतंय, की जे चांगलं वाटतंय ते तुमच्यापाशी ठेवून घ्या आणि जे वाईट वाटतंय ना ते बाजूला काढून टाका. कारण मला तर वाटतं की मी छान बोलले, म्हणजे छानच सांगायचा प्रयत्न केला आहे, पण अजून काही काय चुकलं असेल, अगर काही जरा रॉंग वाटत असेल तर ते बाजूला काढून टाका आणि मला सांगा कमेंट करून की काय चुकले माझं कालच्या व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ ना पूर्ण बघा कालचा, कारण तुम्ही जर नाही पूर्ण बघितला तर तुम्हाला समजणार नाही की त्यात काय बोलले मी काय नाही, म्हणजे कशाबद्दल बोलले काय असं. त्यामुळे तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा कालचा पण. आणि आता जे मागतल्या व्हिडिओला कमेंट आले त्याबद्दल आपण बोलू पहिल्यांदा. तर आपण पहिले कमेंट वाचू अगोदर. ताई तुम्ही विभूती का लावत नाही? हां, त्या विभूतीबद्दल एक मला सारखं कमेंट असतात त्या ताईंच्या. तर मी त्या ताईचे अगोदर मी मनापासून माफी मागते, कारण कसं होतं आहे ना, जेव्हापासून मी व्हिडिओ स्टार्ट केलेत ना तेव्हापासून त्या ताई आमच्यासोबत आहेत. जेव्हा शिवानी व्हिडिओ करत तेव्हा पण त्या मला मॅसेज करत होत्या आणि आत्ता पण मला प्रत्येक व्हिडिओला ताई मॅसेज करतात त्या ताई. आणि त्यांची ना माझ्याबद्दल एक तक्रार आहे, का तर ना मी विभूती ना कपाळाला का लावत नाही म्हणून. तर ना मला त्यांना सांगायचं आहे की माझ्याकडून खरंच म्हणजे तुम्ही प्रत्येक वेळेस मला सांगायचा प्रयत्न करताय, पण माझ्याकडूनच चुका होतात, त्याबद्दल मी प्रत्येक कमेंटला पण तुम्हाला सॉरी बोलले आणि आता पर्सनली पण असं पण म्हणते तुम्हाला सॉरी म्हणून. कारण काय होतं ना, प्रत्येक वेळे पहिल्यापासून मला सवय नव्हती विभूती लावायची पूजा करताना, पण जेव्हापासून तुम्ही कमेंट करताय ना तेव्हापासून मी लावायचा प्रयत्न करते, पण तरी एखाद्या वेळेस विसरतं माझ्याकडून लावायचं.
तरी मी आता आता रोज लावायचा प्रयत्न करते, पण कपाळाला लावलं ना हाताला लावायचं विसरते, हाताला लावलं ना कपाळाला लावायचं विसरते. त्यामुळे मी तुम्हाला सॉरी बोलते. तर असो, तुमच्या कमेंटचं तुम्हाला उत्तर भेटले असेल, पण इथून पुढे मी रोज लावायचा प्रयत्न करेल. आणि तसं पण विभूती लावलेलं तसं तर चांगलंच असतं की जेव्हा आपल्या मुलांना अगर घरात कोणाला समजा ताप वगैरे आला, आपल्याला वाटलं की ह्याला बाहेरचं काही झालं आहे, तर तेव्हा आपण पूर्ण अंगाला वगैरे विभूती लावत असतो. तसं मी पण लावत असते. कोणाला घरात ताप वगैरे आला, वाटलं की ह्याला बाहेरचं झालं आहे असं तसं, आपली अंधश्रद्धा असते पण ते खरं असतं. विभूती लावलं ना तर म्हणजे सगळं व्यवस्थित होतं. त्यामुळे मी अशी लावत असते, पण पूजा करताना कधी लावत नव्हते, पण आता लावत जाईन रोज. तर असो, एका कमेंटचे उत्तर झाले, आता आपण दुसऱ्या कमेंटचे उत्तर देऊ. तर दुसरी कमेंट आहे, यशस्वी होण्याचा एकच उत्तम मार्ग. सॉरी हां, दुसरंच वाचण्यात आलं मला, कारण दुसरी एक कमेंट होती ती लिहून घेतली होती मी, त्याचं उत्तर काही तुम्हाला देत नाही आता. ताई, तुम्ही भक्ती करताय हे महत्त्वाचे आहे, तुम्हाला पतिदेवाचे साथ आहे. या 4 महिन्यात पारायणात अविनाशी परमेश्वर कोण आहे हे माहीत आहे का? पवित्र गीतेत त्याचे नाव सांगितले आहे. तर ताई, मी गीता काय कधी वाचली नाही आहे अजून, जेव्हा वाचेल तेव्हा तुम्हाला ह्याचं उत्तर देईल. मी अजून त्याचं वाचन काही केलेलं नाही आहे अजून. पण पतिदेवाची साथ आहे, हो, हे पण महत्त्वाचं आहे. मला त्यांची खूप साथ आहे, खूप म्हणजे खूप साथ आहे त्यांची मला, कारण मी कोणता पण त्यांच्याकडे हट्ट केला ना, ते आजपर्यंत मला कधी नाही म्हणलेले नाही आहेत. प्रत्येक हट्ट माझा पुरवतात. तसंच मी जेव्हा पारायण, अगर गुरुवार, अगर कोणता देवधर्म जर मी करते ना, तेव्हा तेव्हा ते माझ्यापाशी कधीच हट्ट करत नाहीत की तू सारखं देवदेव करते, आम्हाला चिकन मटन असलं काही खायला भेटत नाही आहे, घरात आणत नाहीत आम्ही, असं तसं कधीच म्हणत नाहीत. त्यांनी गाडीवर असतात महिना महिना 15 दिवस, तरी आल्याच्यानंतर कधीच हट्ट करत नाहीत. उलट त्यांना जर वाटलं ना की आपल्याला आता खायचं आहे आज चिकन मटन, तर ते बाहेर जाऊन खातात, पण घरी कधी आणत नाहीत. उलट मलाच म्हणतात की तू तुझं जे करायचे तू तू कर देव, मी तुझ्या आडवं येणार नाही आहे, असं म्हणतात. उलट मला त्यांच्यामुळे चांगला म्हणजे सपोर्ट भेटतो आणि मी पण देवदेव करते. त्यामुळे त्यांच्याशिवाय शक्य झालं नसतं. त्यांचा सपोर्ट आहे म्हणून म्हणून आज मी तुमच्यासमोर दिसते. त्यांचा खरंच मला सपोर्ट आहे. मी त्यांना पण कधी आजपर्यंत मनापासून thank you म्हणले नव्हते, पण तुमच्यामुळे आज मला त्यांना thank you म्हणायचा म्हणजे म्हणते तुमच्यामुळे आज मी. कारण कसं असतं ना, नवरा बायकोमध्ये आपण समोरासमोर कधी त्यांची माफी मागत नाहीत आणि कधी सॉरी पण म्हणत नाही ते. पण आज तुम्ही विषय काढला म्हणून मला म्हणावं वाटतं त्यांना की खरंच तुम्ही मला प्रत्येक वेळेस साथ देत आहे, म्हणून मी आज इथपर्यंत आली आहे. की अजून पुढे जाईल, काय सांगावं आता पुढचं अजून, पण आता सध्या तरी इथपर्यंत आले हीच माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे असं म्हणावं लागेल. तर असो, माझ्या पतिदेवाची मला खूप साथ आहे. तर आता दुसरा दुसरा प्रश्न, हां, खूप छान झाली पूजा. हां, पूजा खूप आवडली माझी. तर thank you ताई, माझी पूजा आवडली तुम्हाला. खूप छान सेवा करताय. हो, करते. जास्त पण नाही करत मी, माझी पण स्वतःची स्तुती नाही करत सेवा करते म्हणून, पण थोडीफार करते, जास्त पण नाही करत, पण करते थोडीफार. का आपले पण माझ्या पण मागं शिलाई काम असतं, ते बघत बघत पण मला करावं लागतं. जास्त पण होत नाही, पण करते तसं. व्हिडिओ छान आहे. हो, thank you, thank you. Video छान आहेत, खूपच छान video. Thank you, very nice, thank you. तुम्ही छान बोलताय. आता ह्याबद्दल एक मला बोलायचं आहे, कारण तुम्ही छान बोलताय, कारण हे मला माहीत नव्हतं. मला वाटायचं की मला छान बोलता येत नाही, माझा आवाज छान नाही आहे, मी व्हिडिओवर नाही बोलू शकत, माझ्यानं नाही होणार असं मला वाटत होतं. त्यामुळे मी कधीच व्हिडिओमध्ये बोलले नाही आजपर्यंत. तुम्हाला तर माहितीच आहे, शिवानी व्हिडिओ करत होती सगळं, मी बोलत नव्हती. मी बोलायचा प्रयत्न जरी केला तर मला बोलता येत नव्हतं, आणि जरी मी बोलले तर मला वाटायचं की माझा आवाज कोणाला आवडणार नाही आहे, त्यासाठी मी बोलत नव्हते. पण आता बोलते, तुम्हाला आवडले त्याबद्दल मला पण अजून म्हणजे मनातून वाटायला की खरंच आपण व्हिडिओ करायला पाहिजे, त्यासाठी मी पण करते. तर thank you त्याबद्दल, खूप छान बोलताय, thank you. ताई मला तुमचा नंबर द्या, डिझाईन ब्लाऊज. हां, मला ना ब्लाऊजच्या व्हिडिओबद्दल एक खूप कमेंट येत आहेत. ब्लाऊजचा एकच व्हिडिओ टाकला होता, मला वाटलं नव्हतं की त्या व्हिडिओ तेवढा व्हायरल होईल, आज त्यावर एवढे कमेंट येतील म्हणून, पण मला खूप कमेंट येत आहेत त्यावर. पण त्यावर पण मला सांगायचं होतं, मी ह्या जे आधी पण खूप वेळेस सांगितले की मी ह्या म्हणजे आत्ता जे माझा व्हिडिओ चालू आहे ह्यावर मी ब्लाऊजचे व्हिडिओ टाकणार नाही आहे. एकच टाकला होता, तो बी कसा माझ्याकडून चुकून गेला होता, सारखंच कमेंट येईल म्हणून मी एक व्हिडिओ केला होता, पण मला वाटलंच नव्हतं की एवढा व्हायरल होईल म्हणून. पण आता झाला आहे तर व्हायरल खरं. तर आता यावर मी काही व्हिडिओ टाकणार नाही आहे, दुसरं चॅनल ओपन केले त्यावर टाकेल, आणि जेव्हा टाकेल तेव्हा तुम्हाला सांगेल. तर असो, आपल्या व्हिडिओचे उत्तर झालेले आहेत, आता जास्त काही कमेंट येत नाहीत, जेवढे येतात तेवढे मी तुमच्यासोबत शेअर करते. इथून पुढे जेव्हा येतील तेव्हा मी अजून शेअर करेल असंच. तर आता आपण वळू स्वामी सारामृतच्या काळामध्ये मी कोणते कोणते नियम पाळले होते. तर पहिल्यांदा मी गुरुवारपासून स्वामी सारामृत स्टार्ट केलं होतं. तर मी आता स्वामी सारामृत स्टार्ट तर केलं होतं, तर मला वाटलं की आपण गुरुवार पण करायला पाहिजे ह्या काळामध्ये. असं पण आपल्याला स्वामी सारामृतचं पारायण करायचं म्हणल्यावर घरामध्ये नित्यनियम वगैरे सगळे पाळावेच लागते, त्यामुळे गुरुवार पण चालू केले. ज्या दिवशी गुरुवार चालू केले ना त्या दिवशीच मी पारायण पण चालू केलं. हां, आणि पारायणाचे नियम असे होते ना, म्हणजे कसं असतं ना, आपण प्रत्येकाला कशाचे ना कशाचे नियम करून दिलेले आहेत. प्रत्येकाला लग्न झालं मुलीला काहीतरी नियम असतात, आपण नोकरीला गेलो काहीतरी नियम असतात, आपण जेव्हा बाहेर कोणते काम करायला गेलो तेव्हा काहीतरी नियम, प्रत्येकाला प्रत्येकाचे नियम लावून दिलेले आहेत. तसेच आपण जेव्हा देवधर्म करतो तेव्हा आपल्याला पण काहीतरी नियम असतात, त्या नियमाचं पालन करावं लागतं.
त्याशिवाय आपल्याला देव पावत नाही असं म्हणतात आणि ते खरंच आहे. आपण जर म्हणजे किती बी सेवा करतोय, सेवा करतोय, सेवा करतो आणि आपण जर चुकी केली तर आपल्याला त्या देवीचा सेवेचं फळ कसं भेटणार? तसंच आहे कोणती पण सेवा करताना. तर मी पहिल्यांदा गुरुवार चालू केले आणि त्याबरोबर त्या दिवसापासूनच मी स्वामी सारामृत चालू केले. आणि जेव्हापासून स्वामी सारामृत चालू केलं ना, त्याच्या अगोदर मी माहिती घेतली की कसे करायचे, काय करायचे, कारण डायरेक्टच आपण डायरेक्ट वाचायचं, माहिती काहीच नाही म्हणल्यावर तसं पण नाही ना जमणार. तर मी आधी सगळी माहिती घेतली, कसं वाचन करायचं, काय करायचं म्हणून. म्हणजे महिना 2 महिन्यापासून माझी इच्छा होती वाचनाची, पण आपल्याच्यानं होतं आहे का नाही, माझ्या मागं शिलाईचं काम आहे, माझ्यानं नाही होणार असं तसं मला वाटायचं. पण जेव्हा म्हणजे कसं असतं ना, आपल्याला वाटत नाही ना की हे माझ्यानं काम होणार नाही, पण ते अशक्य हे शक्य करतील स्वामी हे जे म्हणलेलं आहे ना ते आपल्याच मनामध्ये आहे. कारण आपण स्वतः देव असतो पण ते आपल्याला ओळखता येत नाही. तसंच आहे, आपल्याला वाटतं की मी माझ्यानं ही गोष्ट अशक्यच आहे, होणार नाही, पण ते शक्य होते गोष्ट आपण जर ठरवली तर. तसंच स्वामी सारामृतच्या बाबतीत पण माझ्यासोबत झालं होतं. मला वाटत नव्हतं की मी माझ्या मागे शिलाईचं काम आहे, कंटिन्यू कस्टमर येतात माझ्याकडं, माझ्याकडं ब्लाऊजचा लोड असतो, माझ्यानं होतं आहे का नाही असं वाटत होतं. पण जेव्हापासून चालू केलं ना तेव्हापासून झालं, छान पार पडलं. आणि माझे कस्टमर पण एवढे छान आहेत ना, खरंच महिनाभर 2 महिने जरी माझ्याकडे ब्लाऊज राहिले ना तरी ते मला म्हणजे असं काय म्हणत नाही जास्त करून. मी पण त्यांना लवकर देण्याचा प्रयत्न करते, पण थोडाफार उशीर होतोच ब्लाऊज माझ्याकडून द्यायला, तरी ते जास्त करून म्हणजे रागवत नाहीत वगैरे. तुमची सेवा आहे ना, तुम्ही घ्या करून, जाऊ द्या, ज्या 2 दिवसांना 4 दिवसांना असं म्हणते कस्टमर पण मला समजून घेते. त्यामुळे आज मोबाईलला काय झालं काय माहिती, आज मध्ये मध्ये सारखंच टायमर दाखवायला लागले. तर पहिला नेम माझा, आपण जेव्हा स्वामी सारामृत वाचायला चालू करतो तेव्हा नित्यसेवेतलं पहिल्यांदा स्वामी स्तवन, एक माळ जप वगैरे मी पहिल्यांदा म्हणायचं आणि नंतर स्वामी सारामृत वाचायला चालू करायचं. आणि नंतर मी कोणते कोणते सेवा करत होते स्वामी सारामृत वाचायचं झाल्याच्या नंतर, पहिल्यांदा तारक मंत्र एक म्हणायचं, 11 वेळेस म्हणा, 1 वेळेस म्हणा, 5 वेळेस म्हणा, 4 वेळेस, तुम्हाला जेवढं मन वाटेल तेवढं तुम्ही म्हणू शकता. मी तर फक्त गुरुवारी 11 वेळेस म्हणत होते, रोज एक वेळेसच म्हणत होते, कारण टाईम जास्त गेला असता आणि तेवढा टाईम गेला तर मग मला पण पुन्हा प्रॉब्लेम येत होता इकडे शिलाईच्या कामाला, त्यामुळे मी एक वेळेसच म्हणायचे. श्रीसुक्तम एक वेळेस म्हणायचं, व्यंकटेश स्तोत्र एक वेळेस म्हणायचं आणि अजून कालाष्टकी भैरव एक म्हणायचं एक वेळेस. आणि प्रत्येक गुरुवारी 2 अध्याय आपले गुरुचरित्राचे, 14वा आणि 18वा अध्याय गुरुचरित्राचे, हे 2 पठण करायचे. एवढी सेवा करायची, आरती वगैरे करायची. गुरुवारचं सकाळी एकदा आरती करायची, संध्याकाळी एकदा आरती करायची. रोज फक्त संध्याकाळी आरती करत होते. आणि मी टाईम ठेवला होता 5:30चा, बरोबर 5:30ला वाचन करायचं. एखाद्या वेळेस उशीर होत होता, कस्टमर जर आलं त्या टायमाला, हुकं वगैरे लावायचे असले, समजा कस्टमरचा काही शिवून द्यायचं असलं, ते जर बसलं तर 5-10 मिनिट इकडे तिकडे होत होते. पण बरोबर मी 5:30ला, 5:30चा टाईम का ठेवला होता, तर 5:30पासून 7:30पर्यंत, म्हणजे 5:30पासून म्हणजे 6-7च्या दरम्यान आपल्या घरात लक्ष्मी येत असते. तो लक्ष्मी येण्याचा टाईम असतो, त्यामुळे मी त्या टाईमला वाचायला. आणि आधीच काय म्हणतात ना की जेव्हा आपल्या घरात लक्ष्मी येत असते संध्याकाळच्या टायमाला, लाईट लावायच्या टायमाला, तर तेव्हा आपलं काहीतरी पारायण म्हणा, स्वामी महाराजांचे सॉन्ग वगैरे लावलेले म्हणा, काहीतरी आपल्या घरात चालू असावं, तेव्हा लक्ष्मी पण प्रसन्न होते असं म्हणतात. त्यामुळे मी 5:30चा टाईम ठेवला होता. 5:30ला जर बसले वाचायला तर 6:30 7:30 वाजेपर्यंत माझं वाचन होत होतं. 2 तास लागत होते, कारण ह्या सेवेला नवीन नवीन जेव्हा चालू केली तेव्हा 1.5 तास लागायचे मला वाचन पूर्ण करायला. नंतर नंतर 1 तासात होत होतं, पण दुसऱ्या अजून सेवा जी करत होते त्याला अर्धा तास लागत होता कंप्लीट स्वामींचा जप वगैरे करायला अर्धा तास लागत होतं नंतर. तर मग त्याच्यामुळं जायचे 7:30 वाजेपर्यंत. तर लक्ष्मी यायचा टाईम होत होता त्या टायमापर्यंत, त्यामुळे मी तो टाईम फिक्स ठेवला होता. हा झाला पहिलं. आता दुसरा नेम, आणि कसं असतं ना, जेव्हा आपण स्वामी सारामृत वाचन करतो तेव्हा एक ते एक फिक्स टाईम ठेवायचा, कारण आपण जेव्हा वाचायला बसतो तेव्हा स्वामी आपली वाट बघत बसलेले असतात आणि आपलं पारायण ऐकण्यासाठी, आपल्या म्हणजे पारायण ऐकण्यासाठी येत असतात ते, त्यासाठी एकच टाईम फिक्स ठेवायचा. मी तर तसंच केलं होतं, तुम्ही पण करत असाल तर तसंच करा, फिक्स टाईम ठेवा, मागं पुढे व्हायला नको आहे. तर आता जर दुसरा नियम, तर दुसरा नियम का आहे, जेव्हा आपण पारायण करतो तेव्हा परान्न कधी करायचं नाही. परान्न म्हणजे दुसऱ्याच्या घरचं भाजी वगैरे असं काही, समजा आपल्याला शेजार धर्म म्हणून कोणी पण भाजी वगैरे काही आणून देतात, तसं कोणाचं काही खायचं नाही पारायणाच्या काळामध्ये. जेव्हा आपलं पारायण चालू असते कोणाचंच काही खायचं नाही, कारण त्या मागतलं कारण काय असतं ना, जेव्हा आपण पारायण चालू करतो तेव्हा समजा आता शेजारचीने आपल्याला भाजी आणून दिली तर तेव्हा ती कशी बनवते, काय बनवते, तिच्या घरात चिकन मटण बनवलेलं असतं, पाणी वगैरे तेच म्हणजे सगळं हे झालेलं. आणि सगळ्यात मोठा नियम चांगला म्हणलं तर जेव्हा आपण म्हणजे दुसऱ्याची भाजी खातो ना तेव्हा आपल्याला माहीत नव्हतं तिच्या मनात काय विचार चालू असतात, चांगले विचार करते का वाईट विचार करते. तर जे ती विचार करते ते त्या जेवणात उतरतात आणि ते जर आपण खाल्लं ना तर आपल्याला दोष लागतात वाईट. म्हणजे आपण जर वाचायला बसलो ना तर आळस येणं म्हणा, म्हणजे कंटाळा येणं, वाचनात मन नाही लागणं, हे असं होतं. त्यामुळे लोकांचं काही खायचं नसतं, पर अन्न खायचं नसतं. हा एक दुसरा नियम झाला. हा एक नियम पाळला मी 4 महिने. तसं तर मी असं पण काही कोणाच्यातलं खात नाही आहे, असं पण नाही खात कोणाच्यातलंच, पण पारायणाच्या काळात तर चांगले कटाक्षच नियम पाळले होते, तेच तुम्हाला सांगते मी. आणि तिसरा नियम म्हणलं तर गावाला कुठं नाही जायचं. म्हणजे गावाला नाही जायचं म्हणजे सकाळी जाऊन संध्याकाळी तुम्ही येऊ शकता माघारी, पण असं जायचं 1-2 दिवस राहायचं तसं नाही करायचं. सकाळी गेलो तर संध्याकाळी माघारी यायचं, तोवर तर गावाला कुठं जायचंच नाही असं म्हणतात. पारायण चालू असताना एशीच्या बाहेर नाही जायचं, म्हणजे आपल्या गावाच्या बाहेर नाही जायचं. पण कसं असतं ना, 4 महिने जर म्हणलं ना तर 4 महिन्याच्या काळात आपल्याला कुठं ना कुठं जाण्यात येतंच. आता आमचे कळंब म्हणा, वाशी म्हणा, इकडं तिकडं दवाखान्यात वगैरे कुठं का होईना जाण्यात येतंच. पण संध्याकाळी टाईमाला आपल्या माघारी यायचं. कुणाचं लग्नच असतं, काहीच असतं, तर आपल्याला मिस करता येत नाही, ते करावंच लागतं. तर मी एवढ्या काळात कुठंच गेली नाही. फक्त एक लग्न फक्त मी अटेंड केलं होतं. तर त्या पण लग्नातून मी बरोबर आपले 5 वाजता घरी आले होते. आल्याच्यानंतर लगेचच आंघोळ वगैरे करून वाचनाला बसले होते तेव्हा मी. आणि लग्नात मग तर मला जेवावं लागलं, कारण कसं ते महाराजांच्या घरचं लग्न होतं. मी किती बी नाही म्हणलं तरी पण त्याने मला आग्रहच करतच होते. तर त्यामुळे मला तिथे जेवावंच लागलं. तिथून उपाशी नाही येऊ शकले असते मी. तर आपल्याला जेव्हा असा टाईम येतो ना की आता इथं आपल्याला खायलाच पाहिजे, तर त्या ठिकाणी आपण तारक मंत्र वगैरे म्हणजे मला थोडं विसरायला होते, लक्षात येत नाही आहे. गायत्री मंत्र, हां, गायत्री मंत्र म्हणायचा 3 वेळेस. 3 वेळेस गायत्री मंत्र म्हणायचा आणि मग पुन्हा आपण ते अन्न प्राशन करायचं, म्हणजे खायचं अन्न ते. तर हा एक नियम झाला, म्हणजे गावाला नाही जायचा, तिसरा नियम झाला. आणि चौथा नियम महत्त्वाचा, आपल्याला जेव्हा म्हणजे डेटच्या टायमाला जेव्हा डेट येते ना तेव्हा 5 दिवस नाही वाचन करायचं, ते 5 दिवस सोडून द्यायचे आणि नंतर पुन्हा पुढचं पारायणचं पुढचं आपलं वाचन चालू ठेवायचं. आणि नंतर पुन्हा नंतर अजून काय, आणि अजून एक मला कमेंट आली होती की जेव्हा आपण वाचन करताय ना, म्हणजे आपलं जेव्हा आता 4 महिन्याचं वाचन म्हणा, 2 महिन्याचं म्हणा, 3 महिन्याचं म्हणा वाचन, आता कोण 51 वेळेस पारायण करतं, कोण 21 वेळा करतं, कोण 108 वेळेस करतं, तर पारायणात ब्रह्मचर्य पाळायचं का? तर तसं काही नाही आहे. जेव्हा 21 दिवसाचं करतो आपण, 21 दिवसाचं, 11 दिवसाचं, तेव्हा मग तर पाळावंच लागतं आपल्याला. आणि जेव्हा 108 दिवसाचं करतो तर ते लांबचं म्हणजे पारायण रोजचंच असतं आपलं ते, त्यामुळे नाही पाळायची गरज लागत त्याला. तर असो, हा एक मला खूप दिवसा झालं मला ह्याची कमेंट आली होती, पण त्या कमेंटचं उत्तर मी आज दिले. ह्या आधी नव्हती कधी कमेंट दिलेली, कारण मला वाटलंच नव्हतं की मी कधी बोलेल आणि ह्या कमेंटचे उत्तर देईल म्हणून, तर आज देते. तर जेव्हा आपलं 108 दिवसाचं पारायण असतं, 51 दिवसाचं पारायण असतं, तेव्हा ब्रह्मचर्य पाळायची गरज नसते. तर असो, आता माझ्या प्रश्नांचे उत्तर सगळे झालेले आहेत आणि मी स्वतः पर्सनली कोणते नियम पाळले ते तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. तर आता मी माझ्या व्हिडिओचा एंड करते इथेच. माझं काय चुकलं असेल थोडंफार आणि तुम्हाला काही प्रश्नाचे उत्तर अजून माझ्याकडून पाहिजे असतील, तुम्हाला काय वाटलं की बाबा हे हे ताईनं सांगितले नाही आहे, तर मला कमेंट करा आणि नंतर मी पुढच्या प्रश्नांचे उत्तर देईन तुमचे. तर तोपर्यंत मी व्हिडिओचा एंड करते. श्री स्वामी समर्थ.